खेड दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघामध्ये दोनही उमेदवारांमध्ये काटोकी टक्कर आहे. आपापल्या पद्धतीने आपापल्या उमेदवारांचा प्रचार कार्यकर्ते करतात आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई देखील मोठ्या उत्साहाने प्रचारात सामील झाल्यात. मुस्लिम समाजाच्या महिलांकडून देखील त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आणि समर्थन देखील मिळतंय. उभ्या महाराष्ट्राचं लक्ष हे दापोली विधानसभा क्षेत्रावरती आहे, कारण शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांचा बालेकिल्ला समजला जाणारा हा मतदारसंघ आहे. रामदासभाई यांना देखील या मतदारसंघामधून निवडणूक लढवली होती, त्यांनी देखील त्यावेळी विजय प्राप्त केला होता. मात्र सध्या या मतदारसंघावरती त्यांचा मुलगा योगेशदादा कदम यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. योगेशदादा कदम यांना दादा ही पदवी जनतेने दिली आहे, त्यांना दादा म्हणतात आणि आता दादांच्या खांद्याला खांदा लावून वहिनी देखील प्रचारात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांना देखील जनमानसातून विशेष म्हणजे मोहल्ल्यामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मुस्लिम महिलांचे दुःख, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न एक स्त्री या नात्याने श्रेयाताई करत असल्याने मोहल्ल्यातील महिलांना समाधान आहे. आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रचारात आता संपूर्ण कदम परिवार एकवटला असून झोकून काम करताना दिसून येतोय.